GM news Marathi. Jath तालुक्यातील करजगी येथे घडलेल्या अमानुष घटनेने संपूर्ण समाज हादरला आहे. एका अल्पवयीन मुलीवर निर्घृण अत्याचार करून तिचा निर्दयीपणे खून करण्यात आला आहे. या दुर्दैवी घटनेच्या विरोधात कवठेमहांकाळ muslim समाजाने मूक मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन दिले. कवठेमहांकाळ muslim समाजाच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. दोषींवर तातडीने कठोर कारवाई व्हावी आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा द्यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण समाजात तीव्र संताप आहे. कायद्याचा धाक राहावा यासाठी दोषींना तातडीने कठोर शिक्षा झालीच पाहिजे. यासाठी muslim समाजाच्या वतीने प्रशासनाला ठोस कारवाईसाठी निवेदन देण्यात आले आहे. या अमानुष घटनेच्या विरोधात कवठेमहांकाळमध्ये muslim समाजाने मूक मोर्चा काढला. यावेळी हयम सावनूरकर, बदरुद्दीन शिरोळकर, अय्याज मुल्ला, शेरखान पठाण, सद्दाम पठाण, तोपिक सावनूरकर, सरफराज सावनूरकर, रमजान मुल्ला आणि काश्मीर टेलर या पदाधिकाऱ्यांबरोबरच मोठ्या संख्येने muslim समाज या मोर्चात सहभागी झाला होता. पीडित कुटुंबांच्या दुःखात muslim समाज सहभागी आहे. समाजातील अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या भेटीला जाऊन न्याय मिळवण्यासाठी संपूर्ण पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले आहे. मिसबासाठी न्याय मिळावा असे तुम्हाला वाटते ना? तुमचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचण्यासाठी कमेंट करा justice for misbah आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. GM news Marathi चॅनलसाठी मुख्य संपादक HB Tamboli.